ठीक आहे मग रुपा, कर म्हटलं काम, येतो मी.
बसा ना हो शांता मावशी, बसा ना. लई दिवसाबाद आल्या म्हटलं तर थोड्याशा गोष्टी गिष्टी सांगा, इकडच्या तिकडच्या कुठं कुठं गेल्या होत्या, कुठं कुठं घुमल्या, हा थोड्याशा गोष्टी सांगा म्हटलं. आता घरी जाऊन बी काय काम करणार काय तुम्हाला? आता आहे ना सून काम करायला, सून आहे, पोरगी आहे, आणि कोणते काम आहे तुमच्या मागं? बसा दादा थोड्या वेळानं.
अमाय लय वेळ झाला ना हो रुपा, आली तेव्हापासून बसलीच बसली म्हटलं. आ अर्धा एक घंटा झाला असन मी इकडे आली तर. तिकडे कोणाला सांगितलंही नाही, सांगून नाही आली ना मी, नाही बबिताले सांगितलं नाही रिंकूले सांगितलं. मला तिकडेच पाहत असन त्या दोघी जणी, कुठं गेली आईन कुठं गेली आई. येईन ना मी एखाद्या वेळेस येईन, आता आहे ना मी गावातच आहे, येईन म्हटलं उद्या गिद्या बसाले, नाही तर तू ये जो ना घरी. आ तुले नाही येत आहेत काय म्हटलं?
हा आता तुमच्या घरी पाहुणे मावशी, त्याच्यानं येऊन नाही राहिली मी. अजून मी येईन, तुम्हाला दोन चार गोष्टी सांगन, आ मग आल्यावर तर अर्धा एक घंटा गोष्टीच चालते, म्हणून मी काही येत नाही. मी म्हटलं काय डिस्टर्ब करा, पाहुणे आहे तर.
हा काय हो, म्हणजे पाहुणे आहे तर किती पाहुणे आहे म्हटलं माया घरी? आ पंधरा वीस पाहुणे आहे काय? कोण आहे पाहुणे? फक्त रिंकू आहे, रिंकूची पोरगी आहे, तर ते काय नवाडे लोक आहे काय म्हटलं? आ काहून तू रिंकूले ओळखत नाही काय अशी बोलून राहिली?
ओळखतो ना मावशी, चांगल्यानं ओळखतो, पण म्हटलं आता लय दिवसाबाद आली ते तर तुमच्या गप्पा गोष्टी चालू राहत असन, त्याच्यानं मी काही येत नाही मग. आणि मी काय म्हणतो मावशी, पाठवू जा ना रिंकूले घरी चहा नाश्त्याले, हा पाठवून दे जा, रुपाताईनं बोलावलं म्हणा.
हाव काय व, तुले म्हटलं तुया घरी बोलावाचं आहे तर तू सांग ना, मी कायले सांगू? हा माया पोरीले मीच पाठवू काय? जाय व बाई हिच्या घरी जाय आणि तिच्या घरी जाय. हा तू ये मस्त बस पाच दहा मिनिट गोष्टी कर, हा तेव्हा शिन ना ते. आता मी सांगितलं ना खरंच येईन काय? मी म्हणन तिले बाई रिंकू तुले रुपानं बोलावलं म्हणन चहा नाश्त्याले, तर ते येवाची नाही राहिली. ते काय म्हणन, आई तू कशी काय सांगून राहिली म्हणन मले, रुपाताईले नाही येत आहेत काय, अशी ते मले म्हणन. म्हणून म्हटलं तू मले सांगशील मी तिले सांगन, त्याच्यापेक्षा तू डायरेक्ट ये ना घरी आणि तिच्या संग बोलून घे.
<laughs> बरं ठीक आहे बापा, नका पाठवू नका पाठवू, मी शिन म्हटलं तुमच्या घरी.
बरं ये जो मग आणि बोलून घे जो तिच्या संग, तिले चांगलं वाटन का चला बा रुपाताई आली बोलावाले.
हो या लागन मग.
बरं येतो मग.
चाल गड्या, आता कामं गिमं करतो, संध्याकाळचा टाइम झाला.
अमाय कुठं गेलती म्हटलं प्रीती थैला गिला घेऊन? अं, कुठं नाही शांता काकू, इथं आपल्या सुभाष भाऊच्या दुकानात गेलती सामान सुमान आणाले. सामान सुमान आणाले? उद्याच आता बाजारच आहे म्हटलं, हा उद्या मस्त बाजारातून घेऊन येते, बाजारात स्वस्त सुस्त भेटून जाते, गावात थोडंसं महाग देते ना एक दोन रुपयानं. हो काकू महाग तर देते, पण आता माया घरी माई ननद आली, आता मुक्काम आहे तिचा आज, तर म्हटलं काही खीर पुऱ्या गी बनवा लागल, त्याच्यासाठी तेल रवा बेसन हे थोडं थोडं सामान घेऊन घेतलं मी. अमाय काय बोलतं, कधी आली बाबा, कधी आली?
आजच आली शांता काकू दुपारी. हा काय लय दिवसाबाद आली हो, या लागन चंदाबाईच्या भेटीले, लय दिवसाबाद आली. अ, कशी काय आली म्हटलं? माहीत नाही काकू आता कशी आली ना काय आली तर फोन नाही केला काही नाही. आणि आली बाप्पा दुपारी आली म्हणे तुमच्या भेटीले, तुमची आठवण येते तर. एवढ्या दिवस आठवण नाही आली आणि आता कोणतं काम असन त्याच्यानं आली ते. किशोर कुठं गेला आणि किशोर कुठं गेला वाट पाहत बसले आता. आणि हे गेले कामाले, संध्याकाळी येते कामावरून. असं असं आहे ना मग आता एक दोन दिवस माहीत नाही काकू आता किती दिवस आहे ना काय नाही तर विचारलं तर नाही, विचारलंही चांगलं नाही वाटत. त्याच्यानं म्हटलं उद्या गिद्या जाईन तर त्याच्यानं आजच खीरपुऱ्या बनवून घेतो ना मी, नाही तर मग अजून म्हणून पाय बा मी गेली वहिनीच्या घरी तर काही बनवलंही नाही. त्याच्यानं म्हटलं बोलाचं काम कायले ठेवा, बनवून घेतो मी कधी जाऊ ते. असं असं बनवून घे बनवून घे. हा, ठीक आहे मग काकू येतो म्हटलं. अं, हो हो.
बरी आहे म्हटलं आता तुमची तब्येत?
तब्येतीले काय होणार आहे, तब्येत ठीकच आहे म्हटलं.
हा काय, अन पाहू द्या बरं कुठं दाता रुतले तर दाखवा बरं, पाहू द्या म्हटलं.
पाहिजो ना आता मग पाहिजो. हा आता जमते मालू मी बसू दे मले थोडा वेळ, हा नंतर पाहिनच आहे.
हा काय, काहून नाही दाखवत मला आता? पाहू द्या ना, खरं बोलून राहिले का खोटं बोलून राहिले तुम्ही तर. आ मले काय म्हणत होते, घाव सोकला सोकून राहिला, नसन सोकला घाव म्हणूनच तुम्ही दाखवून नाही राहिले.
अरे तसं नाही आहे, खरंच घाव सुकून राहिला म्हटलं. हा लय सोकत आला, थांब ना तू थोडा वेळ मग पाहिजो. आता परी आहे लक्ष्मी आहे याच्या संग बोलू दे थोडा वेळ. हा आता येऊन बसल्या दोघी जणी तर याच्या संग बोलतो खेळतो. हा आणि मग पाहिजो म्हटलं आरामात, आता आहे ना मी.
बरं, आणि दवाखान्याची फाईल आणली आठवणी ना का भुलले?
दवाखान्याची फाईल काय आणली ना, संगच आहे म्हटलं, बॅगेत आहे.
हा काय, कधी जा लागते मग आता इंजेक्शन घ्यायले?
उद्या जा लागते, उद्या चाललो जाईन इथंच.
हा काय, चालले जा मग.
नमस्कार मामीजी.
अं, कधी आले जवळ बुवा?
आताच आलो मामीजी, दहा मिनिट झाले म्हटलं.
हा हो काय बाई रिंकू, जवळ बुवासाठी काही चाय नाश्ताची व्यवस्था कर. हा पाणी गिनी दिलं का नाही म्हटलं पेवाले?
आई आल्याबरोबरच तर दिलं म्हटलं यायले पाणी.
हं, बरी आहे म्हटलं तब्येत जवळ बुवा?
हो हो मामीजी, बरी आहे ना तब्येत.
हा काय रिंकू, ह्या दोघी म्हटलं मस्त येऊन बसल्या.
<laughs> हो नाही, मस्त पट्टे नाही यायच्या संग दोघीचही, म्हणून येऊन बसल्या त्या.
हो हो.
रिंकू याच्यासाठी टरबूज आणलं तर दे म्हटलं कापून यायले.
बरं ठीक आहे.
चंदाबाई सगळं ठीकठाक आहे म्हटलं, मजेत?
मजेत काय, मजेतच आहे. तू सांग बा काय हालचाल आहे तर.
अं, मी मजेतच आहो. अं, कशी काय आली म्हटलं, कसं काय येणं झालं?
अं, पाय मग किशोर, तुले माहीत आहे का मी घुमून फिरून बोलत नाही. हां तर मी पहिलेच सांगून देतो मले काम आहे म्हणून मी आले.
बरं ठीक आहे ना बाई, बोलणं कोणतं काम आहे, आ कोणत्या कामी आली?
अं, काही नाही रे, ह्या वर्षी पोराचं लग्न करतो म्हटलं तर थोडीशी मदत करजो बा पैशाची.
काय बोलतो बाई, लग्न जुळलंय? आम्हाला तर काहीच माहित नाही, कधी काय ठिकाण, कधी काय साक्षगण, कधी काय साखरपुडा. हा काही सांगितलंच नाही म्हटलं आम्हाला.
हं आता मी म्हटलं काय आले बा तुम्हाला दहा दहा वेळा बोलावा, एकदम लग्नातच बोलावन म्हणून काही सांगितलं नाही.
काय बाई काही बोलतं, सांगायला नाही पाहिजे आम्हाला. आ एकदम तू आता सांगायला आली, आम्हाला बोलावलं असतं म्हटलं तर आम्ही आलो नसतं काय? आ सांगत नाही काही नाही.
नाही तर काय मग चंदाबाई, सांगायला पाहिजे तुम्ही, सांगत नाही काही नाही. हा आता हे काय म्हटलं परखे होय काय, तुमचे भाऊच आहे ना, सख्खे भाऊ आहे, तरी तुम्ही असे वागता.
अं, तसं नाही आहे रे किशोर, सांगायला काही नाही आहे, सांगितलं असतं. पण म्हटलं पैसा पाणी काही आहे नाही तर काही जोरासोरात कार्यक्रम केला नाही आम्ही. घरच्या घरी अं, गरिबी गरिबी निपटून टाकला कार्यक्रम. हां साधा सुधा कार्यक्रम करून टाकला. चार पाच पाहुणे पोरीची कडले आणि चार पाच पाहुणे आपलीकडले, असे मिळून दहा बारा पाहुणे मिळून घरच्या घरी निपटून टाकला कार्यक्रम. आणि लग्न म्हटलं पुढच्या महिन्यात काढलाय अठ्ठावीस तारखेचं.
हा काय चांगलं आहे ना बाई, आम्ही बी असंच करन मग. आता आम्ही साखरपुड्यात नाही, साक्षगणात नाही, आता एकदम अं, लग्नातच बोलावलं आम्हाला तर आम्ही बी लग्नात नाही येणार. आम्ही मी एकदम रिसेप्शनला येईन म्हटलं, रिसेप्शनच्या दिवशी.
अमाय काऊन काऊन नाही येशील तू लग्नात?
आता बाई तू आम्हाला सांगतच नाही. आ एकदम आता तू पैसे मागायला आली, लग्न आहे देजो पन्नास साठ हजार. हा पहिले नाही सांगून ठेवता येत काय? येजो रे आज पोरीवाले येऊन राहिले, हा येजो थोडासा घरी, आज टीका आहे, साखरपुडा आहे, साक्षगण आहे, सांगायला नाही पाहिजे काय? आ एक फोनही केला असता आम्हाला तर आम्ही आलो नसतो काय? हा दोघंही जण आलो असतो आम्ही.
नाही तर काय मग, आता तुम्हीच आमच्या संग परख्यासारखे वागता तर मग आम्ही कसं काय येऊ म्हटलं लग्नात. आम्ही नाही येणार, आम्ही डायरेक्ट रिसेप्शनला येईन म्हटलं.
नाही तर काय मग, कोणाकोणाला किती खुशी होते. चला बा माया पोराचं लग्न आहे तर माया भावाले बोलावतो, माया भावजाईले बोलावतो. आणि तुया एक फोनही नाही आला. तू तर मायापेक्षा मोठी धाटी आहे ना, मग तुया काम नाही काय मले फोन लावणं, फोन करून सांगणं? आ मले फोनही लावला असता, एक मेसेजही टाकला असता व्हॉट्सअपवर तर मी आलो असतो बाई.
अरे म्हणून तर राहिली मी, आता गरिबी गरिबी कार्यक्रम केला बा, त्याच्यानं काही बोलावलं नाही.
ठीक आहे ना बाई, पण आता आम्ही दोघं आलो असतो तर दोन पाहुणे नाही सपादत होते काय? आ म्हणजे दोघा जणापुरताही स्वयंपाक नाही बनवला असता काय?
नाही रे, आता आले असते तर काय बनवलं नसतं काय तुमच्यासाठी? बनवलाच असता ना स्वयंपाक. अरे मान्य करतो ना मी, चुकलं माय, बोलावायला पाहिजे होतं तुम्हाला, दोघालाही बोलावायला पाहिजे होतं.
काय बाई आता तू सख्खी बहीण असून म्हटलं अशी वागतं तर ज्या चुलत बहिणी आहे हा त्याचं तर सोडूनच दे मग.
हं, जाऊ दे ना आता, लहान पोराच्या वेळेस बोलावून म्हटलं तुमच्या दोघाले.
तसं नाही आहे चंदाबाई, आ आता तुमच्या घरचं पहिलं लग्न आहे ना तर बोलायला नाही पाहिजे काय? आ मामी आहे मामा आहे, आमच्या दोघाले बोलायला नाही पाहिजे होतं काय म्हटलं. आता तुम्हीच बोलावत नाही मग आम्ही बोलतो तर आमचं बोलणं दिसन.
हो ना वहिनी, मान्य करतो ना मी, चुकलं माया, तुम्हाला बोलावायला पाहिजे होतं. पण म्हटलं लग्नात ये जा तुम्ही, हा आठ दिवस पहिलेपासूनच ये जा.
नाही नाही बाई, आता येतच नाही ना मी, एकदम वेळेवर येईन म्हटलं. पाहिन मी लग्नाच्या दिवशी येईन, नाही ते एकदम रिसेप्शनच्या दिवशी येईन.
अमाय तर तू मामा असून लग्नात नाही येशील काय म्हटलं? हा मामी मामा दोघे जण येणार नाही काय तुम्ही?
येईन ना, आम्ही दोघे जण येईन म्हटलं लग्न लावाले, जेवण खावण करून वापस येऊन जाईन. नाही काय व, बरोबर आहे ना?
नाही तर काय मग, बरोबर म्हणून राहिली प्रीती. येईन आम्ही लग्न लावायला येईन म्हटलं, लग्न लावन आणि जेवण खावण करून वापस येईन. बरं जाऊ दे विषय सोड, म्हटलं किती पैसे पाहिजे? पन्नास साठ हजार.
हो रे, आता सध्या काही पैसे आहे नाही, त्याच्यानं म्हटलं पन्नास एक हजार करून देजो बा. हा तर देशील काय म्हटलं ह्या आठ पंधरा दिवसात?
बाई आठ पंधरा दिवसात आता एवढ्या लवकर कुठून देऊ मी? आ कामाले जाणारा माणूस, वावर नाही शेत नाही. आम्हाला जर पहिलेच सांगून ठेवलं असतं तर इकडून तिकडून करून दिलं असतं आम्ही. हा याले मागून त्याले मागून हा काही जुगाड लावून ठेवला असता.
नाही तर काय मग, पहिलेच सांगून सवरून ठेवलं तर आपण तयारीत राहतो त्या हिशोबानं. आता तुम्ही वेळेवर सांगता तर वेळेवर कुठून आणा बाप्पा? हा लहानशी रक्कम तर आहे नाही दोन चार हजार, आता तुम्ही एकदम पन्नास साठ हजार म्हणता, आता एवढे कुठून आणा आम्ही?
नाही तर काय मग, आता आमच्या मांग लय कामं आहे. आता पुढच्या महिन्यात लेकराची शाळा चालू होईल सव्वीस तारखेपासून, तर त्याच्या ॲडमिशना करायला लागन. आ दोन दोन लेकरं आहे, मग शाळेचा ड्रेस आहे, बॅग आहे, पाटी आहे, पुस्तक आहे, आ जुता आहे, किती खर्च येते लेकरायले, त्याच्यात बी आम्हाला पाच सहा हजार लागन.
नाही तर काय मग, आणि त्याच्यातल्या त्याच्यात दोन हजार रुपये मोबाईलची किस्त आहे, पंधराशे रुपये फ्रीजची किस्त आहे, आणि अजून माई बिशी आहे हजार रुपयाची, याच्यातच तर तीन चार हजार रुपये चालले जाते. आमच्या मागं लय काम आहे. आणि तुम्ही आता वेळेवर म्हणता आठ पंधरा दिवसात पन्नास हजार पाहिजे, कुठून आणावं आता आम्ही?
पाहिजो ना किशोर, आ जमून पाय इकडून तिकडून कोणी देत असन तर. आता तुही ओळखीत असन इकडे तिकडे.
तसं नाही आहे बाई, वळखी तर आहे, सगळे संगच वळखी आहे, पण कोणाला मागायला जाईन तर दोन दिवसात थोडी देणार आहे मले. आ त्याला तर पैसे इकून तिकून जमा करायला टाईमच लागते. आ कोणी जवळ थोडी ठेवते पैसे, सगळ्याचे पैसे इकडे तिकडे लटकलेच राहते. आता माझ्या मित्राले जर सांगितलं मी का मले पन्नास हजार रुपये पाहिजे, तर ते लोक मले दोन दिवसात थोडी देणार आहे. थांबालेच लावन एक दीड महिना, थांबून जाय म्हणन किशोर, जमून देतो म्हणन तुले एक दीड महिन्यात. आ आता सांग बाई, तोपर्यंत तर थांबाच लागन.
हो रे, म्हणून गिरून तर बरोबर राहिला, मायाच चुकलं, मला सांगायला पाहिजे होतं, पहिलेच सांगायला पाहिजे होतं तुले.
नाही तर काय मग बाई, आता तुले पोराचं लग्न करायचं आहे तर तुनं वेळेवर ठरवलं काय नाही ना? हा मागच्याच वर्षीपासून विचार करून राहिली असेल ना तो, पुढच्या वर्षी पोराचं लग्न करायचं आहे किंवा ह्या वर्षी पोराचं लग्न करायचं आहे. हा हे तर तुनं पहिलेच ठरवलं असेल, तर तेव्हाच तुनं सांगायला पाहिजे का दादा ह्या वर्षी मी माझ्या पोराचं लग्न करतो तर करजो बा थोडीशी मदत, तर मी हे जमा करून नसतं ठेवले काय म्हटलं पैसे.
नाही तर काय मग, अशा गोष्टी सांगून ठेवा लागते, एकदम वेळेवर नाही सांगा लागत. आता वेळेवरून कुठून आणावं बापा?
असंही नाही आहे कामाले बा नोकरी आहे. आ जर आम्हाला नोकरी राहिली असती तर पगार आल्याबरोबर तुम्हाला पन्नास साठ हजार दिले असते, पण आता हाय नाही ना, हातावर कमावणं आणि खाणं असं काम आहे. आणि आता कुठून आणू बाबा, तुम्ही तर विचारातच पाडता.
मान्य करतो मी, तुम्ही ड्युटी पाण्यावर नाही आहे, पण म्हटलं काहीच नाही का तुमच्याजवळ पैसा जमा? आता दोघं दोघं जण राहता, सासू नाही सासरा नाही, आ मस्त दोन लेकरं आहे, तुम्ही दोघं जण आहे. आता वहिनी कामाले जाते, तूही कामाले जातं, तर काहीच पैसे नाही आहे काय म्हटलं तुमच्याजवळ? हा काही ना काही तर असेल ना जमा.
तसं नाही आहे बाई, आ पैसा होय म्हटलं, पैसा राहते काय जमा? पैसा आहे तर हजार कामं आहे, हे काम नाही ते काम नाही. आ पैसा दिसला तर आपल्याला जास्तीचे कामं सुचते ना. जसा जसा पैसा दिसते तसे तसे आपले कामं वाढते. हे घेऊ दे ते घेऊ दे, काही ना काही चालूच राहते म्हटलं, पैसा टिकत नाही म्हटलं.
अं पाहिजो म्हटलं, आ पडजो माया कामी. आता तू नाही पडशील तर कोण पडन म्हटलं, अडी अडचणीले पडा लागते.
हो ना बाई, मान्य करतो ना मी, अडी अडचणीले म्हटलं कामी पडा लागते, पण तू वेळेवर सांगतं तर काय करावं मग?
तरी म्हटलं पाहिजो, तुझे मित्र मित्र आहे, आ चांगल्या चांगल्या लोकांसंग वळखी आहे, तर मागून पाहिजो इकडून तिकडून. नाही साठ हजार झाले तर चाळीसच हजार करून देजो.
ठीक आहे ना बाई, पाहतो मी आता फोन गिनं लावतो माझ्या मित्रा गित्राले, सांगून ठेवतो सगळेले आणि सांगतो मग तुले काय म्हणते ते तर.
बरं बरं सांगजो मग.